हाय फ्रेंड्स, आज आपण Advanced Excel कोर्समधील लेसन नंबर 38 Other Function सिरीजमधील पार्ट दुसरा आहोत. यामध्ये आपण COUNTA या फंक्शनचा यूज काय होत होतं पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. पहिल्यांदा पाहूया आपण COUNTA फंक्शनचा उपयोग काय होत होतो. याचा उपयोग टेक्स्टला आणि नंबरला एकत्रित काउंट करण्यासाठी केला जातो. बघितलं होतं आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये, काउंट फंक्शननं फक्त काय होत होतं, नंबर काउंट होत होतं, टेक्स्ट काउंट होत नव्हता. तर COUNTA काय होतो, टेक्स्ट आणि नंबर दोन्ही पण काय होतात, काउंट होतात. यामध्ये ब्लँक सेल काउंट केल्या जात नाहीत. आता आपण हे प्रॅक्टिकली बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, इथं तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवलं आहे. इथं मी तुम्हाला पहिल्यांदा एक शॉर्टमध्ये काय उपयोग होतो तो दाखवतो, मग आपण हे एक्झाम्पल सोडवूया. इथं बघा, मी काय करून दाखवतो तुम्हाला, काउंट करून दाखवतो. मला काय करायचे आहे, ही जी पहिली लाईन आहे, ही लाईन, ही संपूर्ण लाईन मला काउंट करायची आहे. मी काय करणार, is equal to count A bracket starting, एवढा सेल सिलेक्ट केला, ब्रॅकेट कंप्लीट केला आणि एंटर बटन प्रेस केलं. किती काउंट झालं, 4. म्हणजे यातील काय केलं, हा एक नंबर, टेक्स्ट, नंबर, टेक्स्ट हे सगळंच काय केलं इथं काउंट केलेलं आहे. टेक्स्ट आणि नंबर दोन्ही काउंट केलं. ब्लँक सेल काउंट केली का, नाही केलेली आहे. सेम पुन्हा मी दाखवतो बघा आता इथं is equal to count A bracket starting, इथं बघा ही नंबर फक्त सिलेक्ट केला, ब्रॅकेट कंप्लीट. आले का दोन नंबर पण काउंट झाले. इथं जर मी ही सेल त्यांची वाढवली, नाव सिलेक्ट ॲड केलं त्यात, तर नाव पण काय होतं ते काउंट होतं. म्हणजेच काय, काउंटनं तुम्ही काय करू शकता, नंबर काउंट करू शकता आणि टेक्स्ट पण काउंट करू शकता. आता ते एक्झाम्पल सोडवून बघूया आपण. तर आपल्याला काय करायचं आहे, काउंट स्टुडंट नेम क्वांटिटी, काउंटची स्टुडंट नेम क्वांटिटी करायची आहे. Count A bracket starting, student नेमची quantity select केली, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर बटन प्रेस केलं. त्यानंतर काय दिलं इथं, count result quantity is equal to count A bracket starting, he sale select केली, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर बटन प्रेस केलं. बघा इथं सोल्युशन पण तुम्हाला दाखवलं कसं करायचं ते. इथे एक असाइनमेंट तुम्हाला सोडवायची दिली आहे, ती तुम्ही काय करायची, असाइनमेंट सोडवायची आहे. कशी सोडवायची तुम्हाला सोडवून दाखवतो. इथं काय दिलं आहे, काउंट वर्कर नेम क्वांटिटी, म्हणजे ही वर्करची नाव आहेत, ही काय करायची आपल्याला काउंट करायची आहेत. Is equal to count A bracket starting, नावं सिलेक्ट करायची, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर बटन प्रेस करायचं. त्यानंतर काय, काउंट आयटम नेम्स क्वांटिटी. आता हे आयटम नावं किती आहेत, आयटमची नावं किती आहेत ती मला काउंट करायची आहेत.
Is equal to count A bracket starting, हे सिलेक्ट करायचं, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर करायचं. इथं बघा एखादं नाव डबल असलं तर ते डबल काय करतं, काउंट करतं. असं नाही की दोनदा नाव आहे म्हणून ते एकदाच काउंट करतं, जेवढा वेळ असेल तेवढ्या वेळेस ते काय करणार, काउंट करणार. आता हा डेटा छोटा आहे, मग तुम्ही तर मॅन्युअली काउंट बी करू शकता किती आहे ते. पण ज्यावेळेस तुमच्या कंपनीमध्ये काम करत असाल किंवा डेटा ॲनालिसिसची डाटा आपण तुम्ही बघत असाल त्यावेळेस तुमच्याकडे भरपूर असा मोठा डेटा असतो, त्यावेळेस तुम्हाला काय करतात काउंट, काउंट ए यासारख्या फंक्शनचा उपयोग मोठ्या प्रमाणावर करावा लागतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण COUNTA फंक्शनचा उपयोग काय होतो, तो कसा यूज करायचा ॲडव्हान्स एक्सेलमध्ये हे पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.